हाय फ्रेंड्स, मी विलास. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, जेही लोक सक्सेस झाले किंवा जेही लोकांनी जास्तीत जास्त पैसा मिळवला आयुष्यात किंवा जास्तीत जास्त मोठमोठ्या त्यांनी अचिव्हमेंट केलेल्या आहे, त्या सगळ्या अचिव्हमेंटची प्रोसेस किंवा ती जी अचिव्हमेंटची त्यांची प्रोसेस आहे, त्यांचा स्टार्टिंग पॉईंट एकच होता की इच्छाशक्ती, त्यांच्यामध्ये असलेली प्रबळ इच्छाशक्ती, त्यांच्यामध्ये असलेली तीव्र इच्छाशक्ती. जोपर्यंत आपली इच्छा नाही होत किंवा जोपर्यंत आपण त्या इच्छेसाठी प्रयत्न करत नाही तोपर्यंत कुठलीही गोष्ट साध्य करत नाही. म्हणून कुठल्याही सक्सेसफुल स्टोरीचा किंवा सक्सेसफुल अचिव्हमेंटचा स्टार्टिंग पॉईंट हा इच्छा असतो. आणि इच्छा फक्त विश नाही म्हणत मी, कारण विश आणि डिझायर या दोन्ही गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत. जरी यांचे अर्थ समान आहे पण या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. विश म्हणजे असं असतं मित्रांनो का एखादी गोष्ट मिळाली तर मिळाली किंवा नाही मिळाली तरी चालेल, पण ज्यावेळी आपण त्या गोष्टीला आपली डिझायर बनवतो त्यावेळी आपल्याला ते पाहिजेच आहे, त्याचा अर्थ असा होतो. यामध्ये ज्यावेळी तुम्ही तुमच्या स्वतःमध्ये Burning Desire निर्माण कराल मित्रांनो, त्यावेळी तुम्ही तुमची यशाची ती गुरुकिल्ली, तुमच्या यशाचा तुम्ही मार्ग मोकळे कराल. आणि त्यामुळे स्वतःमध्ये सर्वात पहिले Burning Desire तुम्ही स्वतःमध्ये निर्माण केली पाहिजे, स्वतःमध्ये ते ॲटिट्यूड किंवा ते स्किल तुम्ही डेव्हलप केलं पाहिजे. आणि त्याची सगळ्यात पहिली स्टेप हीच आहे मित्रांनो यश मिळवण्याची, का तुमची तीव्र इच्छाशक्ती. आणि त्या इच्छाशक्तीसाठी तुम्ही स्वतःचं पूर्ण सर्वस्व किंवा स्वतःचे पूर्ण प्रयत्न पणाला लावले पाहिजे. आणि ती इच्छाशक्तीसाठी जेव्हा तुम्ही प्रयत्न करत असाल तेव्हा तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे का त्या गोष्टीसाठी जेव्हा तुम्ही पहिलं पाऊल उचललंय त्यावेळी तुम्ही तुमचे मागे जाण्याचे सर्व रस्ते तुम्ही हे बंद केले पाहिजे. जोपर्यंत आपण एवढी रिस्क तुमच्या आयुष्यात तुम्ही उचलत नाही तोपर्यंत तुम्ही सक्सेसफुल होणार नाही. त्यामुळे मित्रांनो, ज्याही वेळेस तुम्हाला जे तुमचं ध्येय आहे किंवा जे कोण तुमचा गोल आहे किंवा जे पण तुम्हाला डेझिग्नेशन पाहिजे, जी पण IAS ची परीक्षा, IPS ची परीक्षा, जे पण अधिकारी तुम्हाला व्हायचंय, जोही पैसा तुम्हाला मिळवायचा आहे, त्यासाठी सर्वात पहिली महत्वाची गोष्ट आहे का तुमची इच्छाशक्ती. आणि ती इच्छा तुम्ही ठेवून आज तुमची सिच्युएशन काही असो पण तुमची इच्छाशक्ती एवढी तीव्र पाहिजे का ही गोष्ट मी विचार केली, हा माझा डिझायर आहे, ही माझी डिझायर आहे आणि ही डिझायर जी आहे ही माझी Burning Desire आहे आणि हे मला मिळणारच, हा तुमचा कॉन्फिडन्स या लेवल पर्यंत आला पाहिजे. मित्रांनो, ज्यावेळी फोर्ड कंपनीने त्यांची 8V model असलेली गाडी जेव्हा बाजारात आणली ती गाडी खूप चालली, पण ज्यावेळी मिस्टर फोर्ड यांनी ठरवलं की मला 8V model पाहिजे आणि त्याचं डिझाईन मला असं पाहिजे की एका ब्लॉकमध्ये मला 8 सिलेंडर हवे आणि त्या 8 सिलेंडर कसे आणि कोणत्या पद्धतीने आणायचे हे जेव्हा त्यांनी इंजिनियरला शोधायला लावलं, इंजिनियरला करायला लावलं, त्यावेळी इंजिनियरनी 6 महिने, पहिले 6 महिने त्यासाठी प्रयत्न केले. पहिल्या 6 महिन्यात त्यांना यश आलं नाही, दुसरे 6 महिने इंजिनियर लोकांनी सर्वांनी प्रयत्न केले, त्यासाठी त्यांच्या सगळ्यांच्या ज्या पण कल्पना त्यांच्या डोक्यात होत्या त्या सर्व त्यांनी पणाला लावल्या, पण त्याही 6 महिन्यामध्ये त्यांना अपयश आलं. त्यांना असं वाटलं का ही गोष्ट अशक्य आहे आणि ही गोष्ट होणार नाही. आणि ज्यावेळी एक वर्षाने मिस्टर फोर्ड यांनी त्या गोष्टीचा फीडबॅक घेतला, त्या गोष्टीचा फॉलोअप घेतला, त्यावेळी ते इंजिनियर लोक त्यांना हेच म्हणाले की ही गोष्ट अशक्य आहे, असं सिलेंडर किंवा असा ब्लॉक हा तयार होऊ शकत नाही. पण त्याही वेळे मिस्टर फोर्ड यांनी एकच गोष्ट बोलली आणि ती कोणती, की काम करत राहा, मला ती गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि आश्चर्य की एक वर्ष उलटल्यानंतर काही दिवसातच त्यांना त्या गोष्टीचं डिझाईन इंजिनियर लोकांना सापडलं आणि त्यांनी 8V motor ही बाजारामध्ये आणली आणि त्या मोटरने अनबिलिव्हेबल यश हे त्यांच्या आयुष्यात घेऊन आले. याचा अर्थ काय मित्रांनो, की मिस्टर फोर्ड यांनी एकदम ब्लाइंडली त्यांच्या इच्छेवर आणि त्यांच्या Burning Desire वर काम केलं. त्यांचा विश्वास होता का मला हे मिळणार, त्यांची इच्छा होती का मला हे मिळणार, मला पाहिजे आणि ते मिळवणार, आणि त्यांना ते मिळालं. मित्रांनो, ज्या पण गोष्टी आपल्या आजूबाजूला दिसतात या इच्छाशक्तीमुळेच निर्माण झाल्या आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, पहिले तुमच्या स्वतःमध्ये तुम्ही इच्छा निर्माण करा का जेणेकरून तुम्ही एक गोष्ट ठरवा आणि ती गोष्ट मिळणार म्हणजे मिळणार, हे विसरून जा. मी पुन्हा पुन्हा माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगतो का तुमची आजची सिच्युएशन आहे मित्रांनो, ही आजची सिच्युएशन उद्या राहीलच हे असं नाही. ज्यावेळी तुम्ही स्वतःला बदलायला निघतात किंवा ज्यावेळी तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीवर, तुमच्या विश्वासावर, तुमच्या स्वतःवर ज्यावेळी काम करतात तेव्हा तुमचा जो उद्याचा दिवस असतो हा नक्की बदलणार म्हणजे बदलणार, कारण काळ हा कोणासाठी थांबत नाही. Thank you very much मित्रांनो.